नमस्कार सोलापूर. मे महिन्यात सोलापुरात होणाऱ्या बौद्ध साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी अण्णासाहेब भालशंकर यांची निवड करण्यात आली. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटीने पावन झालेल्या सोलापूर नगरीमध्ये आयोजित करण्यात येत असलेल्या बौद्ध साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी अण्णासाहेब भालशंकर यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यकारिणी तसेच इतर पदाधिकाऱ्यांचीही निवड करण्यात आली. सोलापूर शहरात मे महिन्यात बौद्ध साहित्य संमेलन होणार आहे. या संमेलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी सोलापुरात शिक्षक हाऊसिंग सोसायटीमधील वेळुवन बुद्ध विहारात दुसरी नियोजन बैठक सेवानिवृत्ती कार्यकारी अभियंता प्रभाकर भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे यांनी संमेलनाची रूपरेषा स्पष्ट केली. या बैठकीत स्वागताध्यक्ष व कार्यकारिणी सदस्य व इतर पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी निवृत्त सचिव रमेश उबाळे, अंगद मुके, अभियंता शेखर शिवशरण, व्ही डी गायकवाड, अरुण गायकवाड, निवृत्त मुख्याध्यापिका आशा शिवशरण, निर्मला कांबळे, विनोद जाधव यांनी साहित्य संमेलनासंदर्भातील सूचना मांडल्या. या साहित्य संमेलनाची निवडण्यात आलेली नूतन कार्यकारिणी अशी: स्वागताध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, कोषाध्यक्ष किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे, सोलापूर महानगर पालिका कर्मचारी पतसंस्थेचे माजी चेअरमन भालचंद्र साखरे, प्राध्यापक वशिष्ठ सोनकांबळे, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक डॉक्टर संघप्रकाश दुड्डे, प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, कामगार नेते चांगदेव सोनवणे, चित्रकार Vitthal More, V A Gaikwad, B D Bhosale, Sumitra Jadhav, Dhammarakshita Kamble, Sharda Gajbiye आदींची निवड करण्यात आली. या बैठकीला नागसेन माने, संग्राम सोनकांबळे, आगतराव बनसोडे, दत्तात्रय शिंदे, रोहित गायकवाड, डी वाय पांडगळे, चंद्रकांत बनसोडे, मारुती बेलभंडारे, अशोक इंगळे, लक्ष्मण बनसोडे आदीसह साहित्यिक, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच धम्म चळवळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीनंतर बोलताना अण्णासाहेब भालशंकर म्हणाले की बौद्ध साहित्य हे प्राचीन आदर्शवादी विचारांचे प्रेरणास्त्रोत आहे. धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. बौद्ध साहित्य जगण्याची ऊर्जा देते. यामुळे सोलापुरातील बौद्ध साहित्य संमेलन सर्वांच्या सहभागातून शिस्तबद्ध पद्धतीने यशस्वी करूया.